नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आज आपण बघू शकता चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस आणि सर <clears throat> सर्व विद्यार्थ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक खूप खूप शुभेच्छा. हे हे वर्ष तुम्हाला भरभराटीचे खूप चांगले जावे आणि खूप सुखाचे जावे. विद्यार्थी मित्रांनो, आपण बघू शकता कंबाईन बी झाली, combine C पण झाली आणि आयोगाची आन्सर की पण आली. तर विद्यार्थी संभ्रमात आहेत की आन्सर की चेक करून काही विद्यार्थ्यांना त्यांचं संभ्रम दूर झाला आहे की त्यांचे जेव्हा मार्क्स वगैरे चेक करून किंवा किती स्कोर आला आणि कट ऑफ किती जाईल हे विद्यार्थी आता संभ्रम आहेत, का मेन्स करायची का मेन्स करायची नाही. तर आपण जे आन्सर की चेक केल्यानंतर काही विद्यार्थ्यांचा रिव्ह्यू घेतलो, काही ऑफलाईनचे विद्यार्थी आहेत, काही ऑनलाईनचे विद्यार्थी आहेत, काही सहकारी मित्र वगैरे असंच अकॅडमी या क्लासवरून दुसऱ्या क्लासवरून असं जे विद्यार्थ्यांचा रिव्ह्यू घेऊन आम्ही एक एक्सपेक्टेड आम्ही एक एक्सेप्ट एक्सपेक्टेड कट ऑफ काढलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण बघू शकता आपले मार्क्स किती आहेत आणि आपण कट ऑफ काय जवळ आहोत का नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण बघू शकता आपला स्कोअर किती, एक्सपेक्टेड कट ऑफ किती जवळ आहे, म्हणजे आपण कसं सेफ झोनमध्ये आहोत का नाही, कारण काही विद्यार्थी संभ्रमात आहेत. तर ओपनचा कट ऑफ किती जाईल? तर ओपनचा कट ऑफ किती जाईल? प्लस पंचावन्न प्लस मायनस टू. आणि फिमेल फिमेलचा किती जाईल मित्रांनो? त्रेपन्न प्लस मायनस टू. तर ए सीचा किती जाईल? ए सीचा किती जाईल मित्रांनो? चोपन्न पॉईंट पंचवीस ते पंचावन्न पॉईंट पंच्याहत्तरच्या दरम्यान जाईल मित्रांनो. आणि ए सी फिमेल ए सी फिमेलचा किती जाईल? त्रेपन्न प्लस मायनस टू. आणि ओ बी सी किती जाईल मित्रांनो? पंचावन्न पॉईंट पंचवीस ते छप्पन पॉईंट पंचवीस. आणि S B C S B सीचा किती जाईल मित्रांनो? चोपन्न पॉईंट पंच्याहत्तर ते पंचावन्न पॉईंट पंचवीसच्या दरम्यान. म्हणजे <clears throat> आपण मागच्या लेक्चरमध्ये आपण पेपर झाल्यानंतर काही विद्यार्थ्यांचा रिव्ह्यू घेऊन आपण मागच्या लेक्चरमध्ये पण एक आपण एक्सपेक्टेड कट ऑफ टाकलेला होतो. पण आता आन्सर कीच्या आन्सर कीच्या नंतर एक आपण विद्यार्थ्यांचा रिव्ह्यू घेऊन किंवा काही विद्यार्थ्यांचे मार्क्स वगैरे काही विद्यार्थी सांगितले, सर असा असा पेपर होता, आमच्या असा असा स्कोर आला. काही विद्यार्थी आता सांगत आहेत की आता काय म्हणतात आमचे मार्क्स वाढले, काय म्हणतात कमी झाले. पण त्या सर्वांचा आपण अंदाज काढून एक एक्सपेक्टेड कट ऑफ आपण सांगत आहोत. तर अशा प्रकारे कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण बघू शकता दोन हजार <clears throat> मागच्या वर्षी जे आपण कंबाईन होते, मागच्या वर्षी जागा किती होते? तर मागच्या वर्षी मला वाटते चौदाशेच्या जवळपास जागा होते. थ्री इंटू पंधरा म्हटलं तर जवळपास एकवीस हजार एकवीस हजार मुलांना मुलं मेन्ससाठी पात्र झाले होते. तर यावर्षी किती आहेत? ग्रुप सी नऊशे अडतीस आणि याच्यात दोनशे जागा अजून प्लस ॲड झाले तर अकराशे बाराशे म्हटलं तर जवळपास सोळा हजार मुलांना <clears throat> यावर्षी पण एक मेन्सची एक्झाम देणार आहे. म्हणजे अंदाजे हे पण अंदाजे हे अंदाजे जवळपास यावर्षी पण सोळा हजार विद्यार्थी एक्झाम देणार आहे. त्यामुळं काही विद्यार्थी <clears throat> खरंच आपला जर स्कोअर पंचावन्न प्लस येत असेल किंवा पंचावन्नच्याही दरम्यान जरी असेल तरी ते पण विद्यार्थी सेफ झोनमध्ये आहेत. आपला वेळ न वाया घालता ते ते पण विद्यार्थी मेन्सची आजपासून तयारी करू शकतात. विद्यार्थी मित्रांनो, आपला वेळ आता आपल्याला जवळपास दोन तीन महिनेच भेटणार आहेत. त्यामुळं कुणीकडे संभ्रमात न पडता किंवा कोणाच्या भूलथापाला न बळी पडता आपल्या अभ्यासामध्ये कंटिन्युटी ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, आता मराठी इंग्लिशचा पण पेपर फर्स्ट सेकंडचा पण अभ्यास करा. आता खचून जाऊ नका. खरंच तुमचा सेफ झोनमध्ये जर स्कोर असेल तर तुम्ही आतापासून मेन्स करायला काही हरकत नाही. आता या <clears throat> विद्यार्थी मित्रांनो, आता पंचवीस तर आपलं पंचवीसमधले जर एक्झाम गेले, आता सव्वीसमध्ये आता येणारे एक्झाम जे आहेत, राज्यसेवा आहे एकतीस मे, चौदा जूनला कंबाईन ग्रुप बी आहे आणि बारा जुलैला आपली combine ग्रुप सी आहे. म्हणजे तर मागच्या वर्षीची एक्झाम झाले, सर्व झालं, त्याचा स्कोअर पण आला. काही विद्यार्थी अजून बी संभ्रमात आहेत, सर होईल का नाही, पंचावन्न स्कोअर आला पण तरी पण विद्यार्थ्यांना असे वाटते की होईल का नाही. पण विद्यार्थी मित्रांनो, आपण आपली तयारी तयारी चालू ठेवायचं. पंचावन्न प्लस किंवा पंचावन्न जरी safe zone safe zone score आहे, मी सांगतो की एक्सपेक्टेड कट ऑफ हाच एक्सपेक्टेड कट ऑफ सेफ झोनमध्ये आहे. पंचावन्न म्हणजे सेफ झोनमध्ये आहे. तुम्ही आजपासून डोळे झाकून तयारी करू शकता, मेन्सची तयारी करू शकता. आणि आता हे पंचवीस बी आणि सीचे आपले जे चार जानेवारी आणि अकरा जानेवारीला जे एक्झाम झाली, बी आणि सीची एक्झाम जी झाली, त्या एक्झामच्या आता डोक्यातून काढून टाका विद्यार्थी मित्रांनो. खचून न जाता आता त्या एक्झामच्या प्रेशर न घेता किंवा एक्सपेक्टेड कट ऑफ एवढा एवढा येईल तेवढा येईल, मी कट ऑफला बसल की नाही, हे डोक्यातून आता संभ्रम काढून टाका विद्यार्थी मित्रांनो. पंचावन्न असतील किंवा त्रेपन्न चोपन्नच्या जरी तुम्ही दरम्यान असेल तरी पण तुम्ही सेफ झोनमध्येच आहात, कारण पेपरची लेवलच होती तशी, कारण कोणा विद्यार्थ्यांना तेवढे मार्क्स पण नाही आहेत. पंचावन्नपर्यंत एक ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो. मी ॲव्हरेज मी ॲव्हरेज काढलो विद्यार्थी मित्रांनो, तरी जास्तीत जास्त विद्यार्थी पंचावन्न त्रेपन्नच्या दरम्यानच जास्त विद्यार्थी आहेत. एक बोटावर मोजण्या इतके विद्यार्थी सोडले जे की राज्यसेवा देणारे किंवा यू पी एस सीची तयारी करणारे विद्यार्थी पण काही एक्झाम दिले, ते त्याच विद्यार्थ्यांचा काही स्कोअर पंचावन्न प्लस विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो एक पंचावन्न छप्पन सत्तावन्न अशाच ॲव्हरेजमध्ये स्कोअर आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळं आपण असा वेगळा विचार न करता खचून न जाता अजून वेग <clears throat> जास्तीत जास्त जोमाने अजून तयारी करा विद्यार्थी मित्रांनो. दोन हजार सव्वीस हे तुम्हाला एक्झामचं वर्ष म्हटलं तरी चालते, कारण मेन्सच्या एकत्रित आपल्याला कंबाईन राज्यसेवेचा पण तयारी होईल, कंबाईन बीची पण तयारी होईल आणि कंबाईन सीची पण, म्हणजे मेन्सच्या तयारीमध्ये आपल्याला एकत्रित प्रीची पण तयारी होऊन जाईल. त्यामुळं असा वेगळा विचार न करता खचून न जाता या दोन हजार सव्वीसमधले जे एक्झाम आहेत ते एकतीस मे, चौदा जून आणि बारा जुलै हे लिहूनच ठेवा. हेच आपले टार्गेट पुढे ठेवून आपल्या जोमाने अजून तयारी करा. हे वर्ष तुम्हाला <clears throat> भरभराटीचे यशस्वी होण्याचे जावं हीच सर्व विद्यार्थ्यांना नम्र विनंती. आणि पुन्हा एकदा सांगतो विद्यार्थी मित्रांनो, मकर संक्रांतीच्या हार्दिक खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि चांगलं जोमाने तयारी करा. अजून खचून न जाता या कट ऑफच्या याच्या भानगडीतून आता बाहेर पडा आणि येणाऱ्या जे एक्झाम आहेत त्यांच्यावर खूप खूप चांगलं फोकस करा. पुन्हा एकदा सांगतो, ओपनचा कट ऑफ पंचावन्न plus minus two, open female त्रेपन्न त्रेपन्न प्लस मायनस टू, एस सीचा किती येईल जनरल चोपन्न पॉईंट पंचवीस ते पंचावन्न पॉईंट पंच्याहत्तरच्या दरम्यान येईल. आणि ओ एस सी फिमेल किती येईल त्रेपन्न plus minus two, O B C किती येईल पंचावन्न पॉईंट पंचवीस ते छप्पन पॉईंट पंचवीसच्या दरम्यान आणि एस बी सी चोपन्न पॉईंट पंच्याहत्तर ते पंचावन्न पॉईंट पंचवीसच्या दरम्यान येईल. या रेंजमध्ये जर ज्या ज्यांचा ज्यांचा स्कोअर येत आहे विद्यार्थी मित्रांनो, ते आजपासूनच डोळे झाकून मेन्सची तयारीला लागा आणि आपल्याला हे वर्ष खूप एक्झामचं वर्ष आहे. मेन्सची तर तुम्ही तयारी, फक्त काय इश्यू आहे की लँग्वेजचा पेपर, लँग्वेज असं पण आपलं लँग्वेज होत राहते आणि आपल्याला मेन्सच्या त सोबत सोबत आपल्याला प्रीचं पण एक्झाम होऊन जाते, प्रीची पण तयारी होऊन जाते. त्यामुळं आता हे डोक्यातलं काढून टाका विद्यार्थी मित्रांनो, बी आणि सी आता संपली ते पण आता येणाऱ्या एक्झामवर जास्तीत जास्त फोकस करून आपण जोमाने पुन्हा एकदा जोमाने तयारी करायला असंच अपेक्षा बाळगतो. आणि मी काय आयोग नाही, पण मी एक विद्यार्थ्याचा अंदाज एक्सपेक्टेड <clears throat> जे रेशो काढून, जे विद्यार्थ्याचा रिव्ह्यू घेऊन, काही ऑफलाईनचे आमच्या बॅचचे, काही ऑनलाईनच्या बॅचचे, काही सहकारी असंच जे एक्झाम दिले त्यांनी त्यांचा सगळ्यांचा रिव्ह्यू घेऊन मी एक एक्सपेक्टेड कट ऑफ काढले विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळं ह्या रेंजमध्ये जर ज्यांचा ज्यांचा स्कोर येत असेल ते आजपासून पण तयारी करू शकतात. धन्यवाद.